मुंबई सुरत हायवेच्या नंबर 48 वरती पालघर डहाणूच्या शेवटच्या जिल्ह्यामधून प्रवास केल्यानंतर एक पुढे घनदाट जंगल लागतं. त्या जंगलामध्ये काही हिंसक प्राणी पाहायला मिळतात, बिबट्या, कोल्हा तसेच विषारी साप. आणि कधी कधी याच जंगलातील प्राणी आपल्याला हायवे पार करताना देखील दिसतात. याच जंगलामधून आपले प्राण वाचवण्यासाठी धावत असणारे उस्मानाबादचे आणि आता धाराशिवचे विधायक कैलास पाटील पळत होते. 21 जून 2022च्या रात्री जंगलामधून कैलास पाटील पळत असताना फक्त एकच गोष्ट वारंवार बोलत होते, उद्धव ठाकरेंना ही गोष्ट मला लवकरात लवकर सांगावं लागेल. 8 तासा अगोदर 20 जून 2022च्या रोजी महाराष्ट्रामधील विधानसभेच्या सभेनंतर संध्याकाळी 7च्या दरम्यान 7 XUV गाडीमध्ये जवळजवळ एक डझनभर आमदार विधानभवनमधून येऊर हिलला जेवणासाठी गेले. याच XUV गाडीमध्ये होते विधानसभेचे विधायक आणि शिवसेनेचे कट्टर नेता eknath shinde आणि उस्मानाबादचे विधायक कैलास पाटील हे दोघेही एकाच गाडीमध्ये होते. गाडीमध्येच कैलास पाटील शिंदेंना विचारतात, शिंदे साहेब, अचानक तुम्ही डिनरचा प्लॅन कसं काय केला? त्यावरती शिंदे उत्तर देतात, आपण सर्वजण फार्म हाऊसवरती प्रॉब्लेम डिस्कस करू आणि त्याच ठिकाणी सर्वजण रिलॅक्स होऊ. कैलास पाटील अगोदरच चिंतेत होते, कारण की त्याच दिवशी संध्याकाळी काउन्सिलिंग इलेक्शनमध्ये त्यांच्या गटाचे चांगलेच हाल झाले होते. कैलास पाटील मनातल्या मनात म्हणत होते, भाजप आमच्या उमेदवारांना कसं काय हरू शकता आणि भाजपकडे आमच्या उमेदवाराचे नंबर कसं काय आले. काँग्रेसचे उमेदवार चंद्रकांत हंडोरेला भाजपच्या प्रसाद लाडने चांगल्याच प्रकारे हरवलं होतं आणि इकडे शिवसेनेच्या संजय पवारला भाजपच्या धनंजय महाडिकने चांगल्याच प्रकारे हरवलं होतं. त्यामुळे सरकार बनवण्यासाठी भाजपाला आणखीन आमदारांची गरज होती. इकडे एक दिवस अगोदर उद्धव ठाकरेंनी त्यांच्या सर्व 55 आमदारांना सांगितलं होतं. त्यावेळेस उद्धव ठाकरे म्हणाले, आपल्यामध्ये आता कोणी गद्दार नाही आणि उद्या आपलं सरकार बनतंय. त्यावेळेस मात्र उद्धव ठाकरेकडे कोणी लक्ष दिलं नाही. बाकीच्या आमदारांनी टाळ्या वाजवल्या, परंतु eknath shinde मात्र आपला चष्मा पुसण्यामध्ये बिझी होते. त्यांच्या चेहऱ्यावरती कोणताही प्रतिसाद नव्हता. आता चला पुन्हा त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी eknath shinde आणि कैलास पाटील एकाच XUV गाडीमधून मुंबईच्या बाहेर चालले होते. त्यावेळेस कैलास पाटील यांना गाडीमध्ये झोप येते आणि जेव्हा जाग येते तर कैलास पाटील पाहतात पाठीमागं पोलिसांच्या 7 गाड्या लागल्यात आणि त्या 7ही गाडींनी त्यांच्या XUV गाडीला घेरलं आहे. कैलास पाटील झोपेतून उठतात तेव्हा पाहतात त्यांची XUV गाडी ठाण्यामधील घोडबंदर रोडवरती नाही तर गुजरात हायवेवरती आहे. त्यामुळे कैलास पाटील एकनाथ शिंदेंना विचारतात, आपण गुजरात साईडला का चाललोय? त्यावेळेस पाठीमागच्या सीटवरती बसलेले शिवसेनेचे विधायक चिन्नराव पाटील म्हणले, कैलास पाटील, आता उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला मुळापासून उखडण्याची वेळ आली आहे. तेव्हा eknath shinde कैलासच्या डोळ्यामध्ये पाहून बोलतात, कैलास, तुम्ही माझ्याबरोबर आहात की नाही? तेव्हा कैलास पाटीलला पण समजलं आपल्याबरोबर काहीतरी गेम झालाय. शिंदेंनी विचारलेल्या प्रश्नावरती कैलास पाटील म्हणतात, शिंदे साहेब, मी तुमच्याबरोबरच आहे, कारण की त्यांच्याकडे आता कोणताच पर्याय नसतो. तेवढ्यात eknath shinde Kailas पाटीलला म्हणतात, तुमचा मोबाईल माझ्याकडे द्या. कैलास पाटीलचा शिंदे मोबाईल घेतात आणि स्विच ऑफ करतात.
आणि कैलास पाटीलला म्हणतात, एक लक्षात ठेवा कैलास पाटील, तुम्हाला लोक माझ्याबद्दल काही बोलतील, पण मी गद्दार नाहीये. एका मगरमच्छच्या तावडीतून मला शिवसेना सोडवायची आहे. त्या मगरमच्छला स्वतःची शिवसेना व्यवस्थित चालवता येत नाही. मी त्याचे आदेश मानणार नाही. एक खरा शिवसैनिक आहे, eknath shinde Kailas पाटीलला सांगतात. कैलास पाटीलचा मोबाईल शिंदेंनी काढून घेतला होता आणि हायवेवरतीच eknath shinde गाडीमधून उतरून दुसऱ्या XUV गाडीमध्ये बसून गाडीमधील सर्व आमदारांना समजवत होते. 20 मिनिटांनी गुजरात हायवेवरती एकनाथ शिंदेच्या 7 XUV गाड्या ट्रॉफिकमध्ये पूर्णपणे अडकल्या. त्याच ट्रॉफिकमध्ये कैलास पाटील एक नंबरसाठी उतरले. कैलास पाटीलच्या लक्षात आलं त्यांच्यावरती कोणाचीही नजर नाही. कैलास पाटील टॉयलेटला म्हणून बाहेर पडले आणि हायवेच्या बाजूला असलेल्या जंगलामध्येच धावत सुटले. हायवे क्रॉस करून कैलास पाटीलनी एका टू व्हीलरवाल्याची मदत मागितली. पाटीलला वाटले आपला कोणीतरी पिछा करतंय, म्हणून कैलास पाटील टू व्हीलरमधून उतरले आणि एका ट्रकवाल्याला हात केला आणि ट्रकवाल्याला सांगितलं, मला दहिसर चेकनाक्यावरती सोडवा. रात्रीच्या वेळेस दहिसर चेकनाक्यावरती कैलास पाटील यांना एक चहाचं दुकान दिसलं आणि तिथे गेल्यानंतर चहावाल्याला एक फोन करण्यासाठी त्यांचा फोन मागितला. कैलास पाटीलनी फोन हातात घेताच पहिला फोन लावला तो उद्धव ठाकरेंना. उद्धव ठाकरे त्या दिवशी वर्षा बंगल्यावरती झोपले होते, परंतु त्यांना त्या रात्री झोप लागत नव्हती. काउन्सिलिंग इलेक्शन हरल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एक इमर्जन्सी मीटिंग बोलवण्याचा प्रयत्न केला, परंतु एकही आमदाराचा फोन लागत नव्हता. त्यावेळेस उद्धव ठाकरे यांचा एक सहयोगी ठाकरे यांचा जोरजोरात दरवाजा वाजवतात, तर हे बघा फोनवरती काय बोलत आहे. यासाठी दहिसर चेकनाकेवरून फोन केलेले उस्मानाबादचे आमदार कैलास पाटील म्हणतात, जय महाराष्ट्र उद्धव साहेब. फोनवरती कैलास उद्धवांना सांगतात, एकनाथ शिंदेनी आपल्याबरोबर धोका केला आहे. त्या आमदारांना eknath shinde सुरतच्या साईडने घेऊन पळाले, मला देखील घेऊन चालले होते. या साईडनी उद्धव ठाकरे म्हणतात, आता तुम्ही कुठे आहेत? तुम्ही तिथेच थांबा, मी तुम्हाला घेण्यासाठी एक गाडी पाठवतो. जेव्हा कैलास उद्धव संघ बोलत होते त्याच वेळेस हवेवरतून आणखीन 7 ते 8 XUV गाड्या निघाल्या, 10 आणखीन विद्रोही MLA बरोबर. या सर्व गोष्टीला नॉर्मल करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी मिलिंद नार्वेकर आणि रवींद्र फाटक या आपल्या 2 आमदारांना एकनाथ शिंदेंना भेटवण्यासाठी सुरतला पाठवलं आणि त्यांना सांगितलं, शिंदेला सांगा तुमच्या ज्या काही अडचणी असतात त्या मला सांगा, त्या सर्व अडचणी मी दूर करेल, असं उद्धव ठाकरेंनी त्यांना सांगितलं. तेव्हा eknath shinde Milind Narvekar सुरतला जाऊन एकत्र भेटले. तेव्हा eknath shinde मिलिंद नार्वेकरला म्हणाले, उद्धव ठाकरेला तुम्ही सांगा आपण भाजपबरोबर मिळून सरकार बनवू, काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोडून द्या, ते पक्ष आपल्यासाठी चांगले नाहीत. आणि शिंदेंनी बाकीच्या अडचणी देखील सांगितल्या. पण चालिसा म्हणणाऱ्या नवनीत राणाला आतमध्ये टाकलं, मस्जिदवरती लाऊडस्पीकर लावण्याची परवानगी दिली, मस्जिदला रिन्यू करण्यासाठी त्यांना फंडिंग दिली. पालघरमध्ये जेव्हा साधूला मारले तेव्हा कोणताही गुन्हा दाखल झाला नाही. आणि स्वातंत्र्य आंदोलनाच्या वेळेस RSSने जी भूमिका निभावली होती त्याच्यावरती देखील प्रश्न उठवले. तेव्हा 2019मध्ये महाविकास आघाडीची सरकार बनली होती, तेव्हा राष्ट्रवादीने 4 मुख्य खात्यावरती आपली पकड मजबूत केली होती. त्यामध्ये होते फायनान्स, होम, जलसाधन आणि ग्रामीण विकास. ajit pawar त्यावेळेस अर्थमंत्री असल्यामुळे पैसा कुठं गुंतवायचा आणि कसा गुंतवायचा ते त्यांना चांगलंच माहिती होतं. जेव्हा माहिती झालं की काही सरकारचे पैसे होते ते त्यांच्या पार्टीसाठी म्हणजेच राष्ट्रवादी आणि काँग्रेससाठी खर्च केले जात होते आणि शिवसेनेच्या वाट्याला फक्त 17% पैसे आले होते. ज्या शिवसेनेमुळे सरकार बनलं होतं ती पार्टी कमजोर होत चालली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेस चांगली मजबूत होत चालली होती. त्यामध्ये चुकी उद्धव ठाकरेंची देखील होती. त्यांचे सर्व महत्त्वाचे कामं ajit pawar यांच्या भरोश्यावरती सोडले होते. त्याच दरम्यान उद्धव ठाकरेंचं एक छोटं ऑपरेशन झालं होतं. त्यामुळे उद्धव ठाकरे दुसरं कोणालाही भेटत नव्हते, फक्त आपल्या जवळच्या माणसांनाच भेटायचे, कारण की त्यावेळेस लॉकडाऊन देखील चालू होतं. त्याच दरम्यान उद्धव ठाकरे यांची दुसरी चुकी, आदित्य ठाकरेला त्यांनी पर्यावरण मंत्री केलं. शिवसेनेमधील बाकीचे आमदार चांगलेच भडकले होते, कारण की आदित्य ठाकरेपेक्षा जास्त अनुभवी आमदार शिवसेनेमध्ये होते. त्यांना सोडून ठाकरेंनी त्यांच्या मुलाला पर्यावरण मंत्री केलं आणि जर कोणी या गोष्टीविरुद्ध आवाज उठवला तर उद्धव ठाकरे त्यांना बाहेरचा रस्ता दाखवायचे. त्यावेळेस रामदास कदम हे पर्यावरण मंत्री होते. आदित्य ठाकरेला त्यांच्याच जागेवरती पर्यावरण मंत्री म्हणून बसवलं होतं. दुसरीकडे बरेचसे आमदार उद्धव ठाकरे यांच्या भेटीला यायचे, परंतु बऱ्याच वेळ बसूनही त्यांची उद्धव ठाकरे संग भेट होत नव्हती. आणि जेव्हा कधी पण उद्धव ठाकरेला मोठी अडचण यायची मग ते लगेचच राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांच्याकडे जायचे. दुसरीकडे sharad pawar यांच्याच पार्टीमध्ये विद्रोह तयार व्हायला लागला होता. पण या गोष्टीची sharad पवारला थोडी देखील भनक लागली नाही. त्या दिवशी पण नाही. त्या दिवशी विधानभवनमध्ये शिवसेनेचे आमदार रात्रभर काम करत राहिले. जूनच्या अगोदर 4 दिवस आधीच गुलाबराव पाटीलनी 20 जूनच्या अगोदर 4 दिवस रात्रभर ऑफिसमध्ये काम करून 18 फायलींवरती सह्या केल्या होत्या. सर्व फाईलवरती सह्या झाल्यानंतर गुलाबराव पाटीलनी नाटक केलं, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं म्हणून एका ॲम्ब्युलन्समध्ये बसले आणि थेट सुरतच्या दिशेने रवाना झाले आणि ज्या ठिकाणी eknath shinde थांबले होते त्या ठिकाणी गेले. इकडे कृषी मंत्री दादाजी भुसे यांनी देखील अनेक फायलींवरती सह्या केल्या. या 4 दिवसामध्ये शिंदेंच्या आमदारांनी 1600 करोडच्या ऑर्डर पास केल्या होत्या. महाविकास आघाडीला काही समजण्या अगोदरच महाविकास आघाडीमधील 5 आमदार पुन्हा एकनाथ शिंदेच्या गटामध्ये सामील झाले. आता शिंदे गटामध्ये 34 आमदार आणि 7 निर्दलीय होते. इकडे eknath shinde यांना उद्धव ठाकरे तसे भाजपापासून भीती वाटत होती, म्हणून त्यांनी त्यांच्या आमदारांना गुवाहाटीला पाठवलं. त्याच दरम्यान काही आमदारांनी eknath shinde यांना सांगितलं, तुम्ही उद्धव ठाकरे संग बोला, ते बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र आहेत, कदाचित ते कोणता तरी मार्ग काढतील. शिंदेबरोबर असलेले आमदार जण उद्धव ठाकरेला नावं ठेवत होते. उद्धव ठाकरेंनी ज्या रवींद्र पाठकला eknath shinde यांच्यासंग बोलण्यासाठी पाठवलं होतं, तेच रवींद्र फाटक आता eknath shinde यांच्या पार्टीमध्ये सामील झाले. शिवसेनेसाठी ही पहिली वेळ नव्हती. यांची शिवसेना अगोदर 3 वेळेस तुटली होती, परंतु शिवसेना पुन्हा उभा राहिली होती. 1991मध्ये ज्येष्ठ नेता छगन भुजबळ 16 आमदारांना घेऊन शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये गेले. नारायण राणे 2005मध्ये शिवसेनेमधून काँग्रेसमध्ये गेले आणि त्यानंतर भाजपामध्ये. परंतु सगळ्यात मोठा विषय राहिला तो 2006चा. त्यावेळेस उद्धव ठाकरेचे चुलत भाऊ राज ठाकरे यांनी शिवसेना पार्टी सोडली आणि स्वतःचा पक्ष स्थापन केला, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. इकडे महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेच्या शिवसेनेतील बरेचसे आमदार आता शिंदे गटामध्ये जायला लागले होते. अखेर तो दिवस आला, एकनाथ शिंदेने भाजपबरोबर हातमिळवणी केली आणि त्यांचं सरकार बनवलं. शिंदे मुख्यमंत्री झाले. परंतु उद्धव ठाकरेंनी काही हार मानली नाही. ठाकरे म्हणाले, तुम्ही पक्षाचं चोरू शकता पण माझ्या वडिलांचं नाव चोरू शकत नाही. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासाठी कोर्टामध्ये याचिका दाखल केली, परंतु सर्वात जास्त धनुष्यबाणला वोटिंग eknath shinde गटातील आमदारांनी दिली. बाळासाहेबच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणचं चिन्ह eknath shinde यांच्याकडे गेलं. अशा प्रकारे 2022मध्ये शिंदे हे विद्रोह करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते. परंतु eknath शिंदेंनी त्यावेळेस सांगितलं होतं, ठाकरे यांनी काँग्रेस पक्ष सोडावा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जाऊ नये, भाजपाबरोबर जावा. परंतु उद्धव ठाकरे यांनी तसं केले नाही, म्हणून eknath shinde यांनी त्यांच्या आमदाराला घेऊन भाजपबरोबर हातमिळवणी केली. कारण की बाळासाहेब ठाकरे अगोदरच म्हणले होते, किती वाईट परिस्थिती आली तरी माझा पक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर कधीच जाणार नाही. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर हातमिळवणी केली. हे सर्व अगोदर घडलेलं आत्ता सांगायचं तात्पर्य म्हणजे पण आता ज्या पक्षाला किंवा ज्या उमेदवाराला मतदान केलंय तो उमेदवार दुसऱ्या पक्षात जाईल का, आणि जर तो उमेदवार दुसऱ्या पक्षामध्ये गेला, आपण ज्या पक्षाला समजून त्या उमेदवाराला मतदान दिलं त्या मतदानाचा काय अर्थ होईल? काय एकनाथ शिंदेंनी त्यावेळेस जे केलं होतं ते योग्य होतं का? आणि आता पुन्हा उद्या जे रिझल्ट लागणार आहे आणि त्यानंतर कोणी आपल्या पक्षातून दुसऱ्या पक्षामध्ये निघून जाईल का? आता हे सर्व रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला माहिती होईल.